नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर palak vadi. न वाफवता, जास्त भांडे न भरवता झटपट अशी तयार होणारी आणि अगदी परफेक्ट अशी तयार होते. इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीर वडी किती मस्त आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तुम्हालाही अशी बनवायची असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजेच मुठभर अशी पालक घेतलेली आहे आणि दोन मुठी इथे मी मेथी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता नंतर इथे कोथिंबीर चटकदार व्हावी यासाठी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि तीळ घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा मी इथे तेल टाकून घेतलेला आहे आणि मिरच्या आपल्याला यामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्यात, म्हणजेच मिरच्याचा थोडा कच्चेपणा घालवून घ्यायचा. जर तुम्हाला डायरेक्ट मिरच्या टाकायच्या असतील वाटून तरी टाकू शकता, परंतु अशा पद्धतीने जर मिरच्या भाजून टाकल्यात तर मग कोथिंबीर वडीला चव खूप मस्त येते. आता मिरच्या होत आहेत तोपर्यंत आपण भाजी कट करून घेऊया. भाजी निवडताना भाजीचे शक्य होईल तेवढे निब्बर देठ काढून घ्यायचेत आणि कवळी कवळी भाजी आपल्याला घ्यायची. आता इथे मी दोन्ही पालक आणि मेथी दोन्हीही बारीक अशी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने, आणि नंतर कोथिंबीरही कट करून घेतलेली होती. आता ताटात काढून घेऊया. नंतर एका खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. आता इथे मिरच्या थोड्याशा लांबसर होत्या त्यामुळे मी थोड्या चाकूने कट करून घेते, जेणेकरून वाटायला सोप्या जातील. तुम्ही वाटल्यास हे मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, परंतु खलबत्त्याची चव जास्त छान लागते त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच वाटून घेते. आता इथे मी दोन तुकडे अद्रकचे टाकून घेते. नंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, सॉरी आठ नऊ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात आणि अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे टाकून घ्यायचे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, म्हणजेच तुम्हाला कोथिंबीर वडी किती तिखट हवी आहे त्यानुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपल्याला हे चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला मिरची वाटत नसेल तर थोडंसं मीठ टाकूनही वाटून घेऊ शकता, जेणेकरून मिरची पटकन अशी वाटली जाते. आता इथे मिरची वाटून झालेली आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवून घेऊया. आता इकडे कढई गरम होत होती तोपर्यंत मी इकडे दीड कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. म्हणजेच आपण जेवढं बेसन वापरणार आहोत तेवढंच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इकडे कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे आणि दोन्हीही तडतडू द्यायचे आणि नंतर वाटून घेतलेले अद्रक, लसूण, मिरची टाकून घ्यायचे. आता इथे मी जेवढी मला पाहिजे होती तेवढी मी इथे मिरची टाकून घेतलेली आहे आणि ती तेलामध्ये व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेली पालक कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि तीही तेलामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला परतवून घ्यायची. म्हणजेच भाजीचा जोपर्यंत कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला इथेही पालक आणि मेथी परतवून घ्यायची. आता इथे परतवून झालेली होती, यामध्ये आपण तीळ टाकून घेऊया. तीळ इथे मी दोन तीन चमचे टाकून घेणार आहे आणि राहिलेले तीळ आपण वडीला वरून लावण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायचे किंवा अर्धा चमचाही टाकलात तरी चालेल. नंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे, जेणेकरून वडीला खूप मस्त टेस्ट येते. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर जे पाणी आपण उकळायला ठेवलेलं होतं ते पाणी उकळलं की व्यवस्थित यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजेच पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे मी पाणी सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे उकळायला ठेवून देऊया. तोपर्यंत ताटाला तेल लावून घेऊया. म्हणजे ज्या ताटामध्ये आपण वड्या थापणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून वड्या पटकन अशा सहज वेगळ्या होतात ताटापासून. आता इथे वड्या बनवण्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेलं आहे सुरुवातीला आणि पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वड्या मस्त कुरकुरीत होतात. आता इथे पाण्याला आदन आलेलं आहे. सुरुवातीला एक कप काढलेलं बेसन आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकदाच बेसन टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून आपल्याला पीठ हटायला सोपं जातं आणि गाठी होत नाहीत. आता इथे मी एक कप बेसन टाकून घेतलेलं आहे. नंतर पाव कप आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. हे बेसन आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे सगळं आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं गाठी फोडत. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं थोडंसं पातळ वाटत आहे, आणखीन यामध्ये बेसन टाकावं लागतं, त्यामुळे मी इथे सुरुवातीला पाव कप बेसन टाकून घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते आणि नंतर लागलंच तर एक ते दोन चमचे आपल्याला बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं मस्त असं पीठ झालेलं आहे, म्हणजेच तयार नाही झालेलं परंतु व्यवस्थित बेसन यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायचे. सुरुवातीला पाच मिनटं वाफवून घ्यायचे आणि नंतर चेक करायचे की खाली चिटकलं वगैरे तर नाही ना. आता इथे मी झाकण ठेवून देते आणि हे पाच सहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे अगदी लो फ्लेमवरती. पाच सहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता पीठ असं वाफवलं गेलेलं आहे, परंतु पूर्णपणे पीठ शिजलं गेलेलं नाही. आता हे पीठ आपल्याला स्टीलच्या चमच्याने व्यवस्थित खालीवरी करून घ्यायचे आणि जर बुडाला चिटकलं असेल तेही व्यवस्थित काढून यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथे चमच्याला लागलेलं मी पीठ काढून घेते. पाण्याचा ओला हात करायचे आणि नंतर काढून घ्यायचे, जेणेकरून हाताला चटके बसत नाहीत. आता याच्यावरती झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटं आपल्याला लो फ्लेमवरती हे पीठ वाफवून घ्यायचे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ परफेक्ट असं तयार झालेलं आहे, परंतु हे पीठ बुडाला चिटकलं गेलेलं आहे. आता हे बुडाला चिटकलेलं पीठ पटकन असं निघावं यासाठी मी एक ट्रिक सांगते, ती म्हणजे सुरुवातीला पीठ खालीवरी करून घ्यायचं, जेणेकरून पीठ एकसारखं वाफवलं जातं आणि अशा पद्धतीने पसरवून ठेवायचं पाच मिनिटासाठी. आणि पाच मिनिटांनंतर तुम्ही हे पीठ चेक करून बघू शकता किती सहज असं खालचं निघलं जातं. आणि हो, हे पीठ आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग वड्या व्यवस्थित अशा थापल्या जात नाही. थोडंसं गरमच असू द्यायचं, जेणेकरून वड्या परफेक्ट अशा थापल्या जातात. आता इथे मी ताटाला तेल लावलेलं, सॉरी तेल लावलेल्या ताटामध्ये पीठ काढून घेते, जेवढं बसेल एवढं, नाहीच बसलं तर तुम्ही दुसऱ्या प्लेटमध्येही थापून घेऊ शकता. आता इथे मी थोडंसं पाणी घेते, म्हणजेच पाण्याचा हात घेऊन आपल्याला चमचावरचं राहिलेलं पीठ काढून घ्यायचे ताटामध्ये आणि हे थापून घ्यायचे. थापतानाही तुमच्या हाताला चटके बसत असतील तर थोडासा ओला हात करायचा पाण्याचा आणि हे थापून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता वड्याचं पीठ किती मस्त असं दिसत आहे, बघूनच असंच खावं असं वाटतंय ना. हे पीठ थंड झालं की याच्या तुम्ही वड्या पाडून अशाच खाऊ शकतात न तळता, त्याही खूप मस्त लागतात. आता याच्यावरती मी तीळ टाकून घेते, जेणेकरून दिसायलाही छान दिसतात वड्या आणि चवीलाही खूप छान लागतात. जर तुम्ही कच्चीच वडी खाणार असाल तर मग त्यावरती तीळ टाकू नका, तीळ जर टाकलं तर ते खाताना कचकच लागतात, त्यामुळे अशाच तुम्ही वड्या थापून खाऊ शकता. आता इथे मी व्यवस्थित असं पीठ थापून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं झालेलं आहे. आता याला आपल्याला दहा पंधरा मिनटं पूर्णपणे थंड करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मी थंड करून वड्या अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत त्याच्या लांबसर आकारामध्ये. याला तळून घ्यायचे. नंतर तळण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती आणि तेल टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचे कडकडीत सुरुवातीला आणि नंतर मीडियम फ्लेमवरती या वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आता इथे व्यवस्थित असा व्हिडिओ माझा शूट झालेला नाही, त्यामुळे मी अर्धा अर्धे दाखवत आहे तुम्हाला, परंतु तुम्ही अशाच पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे तळलात तर वड्या अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. तुम्हीही एकदा नक्की करून बघा या पावसामध्ये. खरं तर पावसाळा नाही चालू झालेला, परंतु या पावसाळ्यामध्येच म्हणायला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता वडी किती मस्त झालेली आहे. अशाच करून बघा आणि कशा झाल्या मला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.